नमस्कार, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. देवमाणूस तीन नंतर श्वेता शिंदेने आणखी एका नव्या मालिकेची घोषणा केली. कोणती आहे जाणून घ्या. झी मराठी वाहिनीवरील गाजलेल्या मालिकांपैकी एक म्हणजेच देवमाणूस. सत्य घटनेवर आधारित या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं. किरण गायकवाडने साकारलेला डॉक्टर अजित कुमार देव म्हणजे देवी सिंग खूप गाजला. स्वतःच्या फायद्यासाठी गावातल्या लोकांचे जीव धोक्यात घालणारा असा हा देवी सिंग पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. देवमाणूस दोन नंतर देवमाणूस तीनची मालिका लवकरच सुरू होणार आहे. काही दिवसापूर्वी देवमाणूस तीन मालिकेची घोषणा करण्यात आली आहे. अभिनेत्री श्वेता शिंदे या मालिकेची धुरा सांभाळणार आहे. अशातच श्वेताने आणखी एका मालिकेची घोषणा केली आहे. श्वेता शिंदेच्या नव्या मालिकेचे नाव हुकुमाची राणी ही असं आहे. या मालिकेची पहिली झलक सोशल मीडियावर शेअर करत श्वेताने लिहिलं, आणखीन एक नवीन सुरुवात. नवीन मालिका हुकमाची राणी ही लवकरच आपल्या सन मराठीवर. सन मराठीच्या इंस्टाग्राम पेजवरही या मा नव्या मालिकेची पहिली झलक शेअर केली आहे. त्यामुळे आता या नव्या मालिकेबद्दलची उत्सुकता प्रेक्षकांमध्ये पाहायला मिळत आहे. कधीपासून सुरू होणार, कोणत्या मालिका बंद होणार अशा प्रतिक्रिया नेटकराच्या उमटल्या आहेत. दरम्यान हुकुमाची राणी ही मालिकेची फक्त पहिलीच झलक झाली असून यामधील कलाकार गुलदस्त्यात ठेवण्यात आले आहेत. त्यामुळे आता या नव्या मालिकेमध्ये कोणते कलाकार झळकणार हे पाहणं महत्त्वाचे आहे. तर तुम्हाला हुकमाची राणी ही मालिका पाहायला आवडेल का ते नक्की सांगा व अशाच प्रकारची माहिती सर्वात अगोदर मिळवण्याकरिता Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.